माझं नाव करिश्मा माने, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज मी तुम्हाला मिरचीची भाजी दाखवणार आहे. मिरचीची भाजी जी आपली मार्केटमध्ये हिरवी मिरची आपण आणतो आणि त्यातच कोवळ्या कोवळ्या ज्या मिरच्या असतात म्हणजे छोट्या छोट्या अगदी, त्याची आज आपण भाजी बघणार आहोत. तर चला तर मग आपण आज रेसिपीला सुरुवात करूया. या आपल्या छोट्या छोट्या मिरच्या आहेत, अगदी कवळ्या कवळ्या मिरच्या येतात. आणि ज्या आपल्या मिरच्या असतात ना, आपण मोठ्या बाजारातून जर जास्तीच्या मिरच्या आणतो ना, तेव्हा त्यातून म्हणजे अशा छोट्या छोट्या मिरच्या निघतात. मग ते मी त्यातल्याच अशा छान अशा लांब लांब आणि छोट्या छोट्या असलेल्या मिरच्या काढून घेतल्या आहेत आणि याला पाण्याने स्वच्छ धुवून आणि कोरड्या कापडाने पुसून घेतल्या आहेत. तर आपण आता या मिरच्यांना आधी मधून असा कट मारून घेणार आहोत. तर कधी तुम्हाला बाजारात जर म्हणजे मिरच्यांमध्ये जर अशा मिरच्या दिसल्या तर तुम्ही काढून अशा प्रकारे भाजी करू शकता. तर मी आता तुम्हाला भाजी मिरचीचा कट मारून दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आता मी असं मिरची इथे ठेवून अशी छोटीशी कट मारून घेत आहे त्यामध्ये, जेणेकरून आपला मसाला त्यामध्ये छान बसेल असा. तर मी असं छान असे सगळ्या मिरच्यांना कट मारून घेणार आहे. तर मी सगळ्या प्रकारे सगळ्या मिरच्यांना कट मारून घेतले आहेत. तर आता आपल्याला भाजीसाठी लागणारे साहित्य बघायचे. तर मी इथे 2 चमचे दाण्याचं कूट घेतलं आहे, 1 चमचा जिरे घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, चवीनुसार मीठ आणि 6-7 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत आणि अर्धा चमचा हळद घेतला आहे आणि हिंग आणि तेल लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात. मी आधी इथे मिक्सरचं भांडं घेते, त्यामध्ये आपल्याला ही कोथिंबीर थोडीशी कट करून घालणार आहोत आपण यात. तर तुम्ही बघू शकता अशी कोथिंबीर मी कट करून घेतेय आणि त्यामध्ये ह्या सगळ्या लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. 1 चमचा जिरे घालणार आहे पूर्ण आणि हे आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी छान असं बारीक ओबडधोबड वाटून घेतलं आहे. बाइंडिंगसाठी 2 चमचे पाणी घातलं होतं मी त्यामध्ये आणि छान असली आपण ओबडधोबड ही चटणी वाटून घेतली आहे आता. तर इथे पॅन आपलं तापलं आहे. तर मी त्यामध्ये आपला तेलाचा जो माप असतो ना, तर मी त्या तेलाच्या मापाने 1 माप तेल घालते यावर. तर एक गोष्ट राहिली आहे सांगायची, तर मिरचीचे काप मध्ये काप करताना तर मी त्यावर देठ आहे तशीच ठेवली आहे. तर देठ आहे तशीच ठेवायची आहे आपल्याला आणि त्या देठानेच मिरचीची भाजी जरा जास्त चव लागते. तर आपण ह्यात मिरच्या घालणार आहोत. मिरच्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. गॅस मी मीडियम हीटवर ठेवला आहे आणि आपल्या मिरच्या आहेत ना छान अशा भाजून घेणार आहे मंद गॅसवरच. आणि आता 2 मिनिटं मी झाकण लावून ह्या मिरच्या मऊ होण्यासाठी ठेवून देणार आहे असंच.
तर मी गॅस आता थोडासा मोठा ठेवला आहे आणि मिरच्या एकदा आपल्या बघते मी कशा झाल्या आहेत ते. तर मिरच्या छान अशा मऊ व्हायला लागल्या आहेत आपल्या. तर अशाच पद्धतीने सगळ्या मिरच्या मऊ होऊ देऊ द्या आपल्या. तर आपल्या मिरच्या कवळ्या असल्यामुळे त्या पटकन मऊ झाल्या आहेत. तर मी त्यामध्ये हळद घालते 1 चमचाभर, चवीनुसार मीठ घालतेय आणि हिंग घालणार आहे अर्धा चमचा. आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कोथिंबीर आणि लसूण आणि जिरे घातलेलं हे जे आपण वाटण तयार केलं होतं तर मी ते यात घालणार आहे. आणि थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. तर हे मिक्सरच्या भांड्यातलंच पाणी मी यात ओतणार आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धीच वाटी पाणी आहे, तर मी हे पाणी यामध्ये ओतून घेणार आहे. तर हे दाण्याचं कूट आहे ते आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत सगळं आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत हे सगळं आपण. जे आपण कोथिंबीर, लसूण आणि जिऱ्याचं जे आपण वाटून घेतलेलं वाटण होतं ना, त्याचा
त्याचा सुगंध अगदी घरभर असा छान दरवळत आहे. अगदी खमंग असा या मसाल्याचा वास येत आहे. तर तुम्ही अशा पद्धतीची भरली मिरची किंवा खमंग सोलापुरी मिरची घरी एकदा नक्की ट्राय करा. 5 मिनिटं आपण झाकण लावून मिरच्यांना तेल सुटूपर्यंत छान वाफवून घेणार आहोत. तर इथे 5 मिनिटं झाली आहेत, झाकण उघडून बघूया. तर इथे बघू शकता मिरचीमध्ये 2 चमचे जे आपण पाणी घालून घेतलं होतं वाटणामध्ये ते पाणीसुद्धा आटलं आहे आणि आपली इथे मिरची छान शिजलीही देखील आहे. मिरची ही गरम गरम भाकरीसोबत खाल्ली जाते. चवीला खूप सुंदर अशी लागणारी मिरचीची भाजी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरलेली शिमला मिरची दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीची शिमला मिरची आहे आणि खायलाही खूप खमंग आणि टेस्टी आहे ही रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सिंपल अशी भरलेली मिरची बघणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीची आपण. चला तर मग आपण त्याचे साहित्य बघूया. इथे मी 4 शिमला मिरची घेतली आहेत.
तर मी इथे 1 चमचा बेसन पीठ घेतला आहे, 1 चमचा दही घेतली आहे, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा काळं तिखट आहे घरचा काळा मसाला, अर्धा चमचा हळद घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 3 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि हिंग घेतला आहे. इथे मी शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे. तर आता आधी आपल्याला ह्याच्या आतल्या बिया काढून घ्यायची आहेत. तर इथे असं मी चाकूच्या साहाय्याने असं ह्याला होल पाडणार आहे आतून. हे आपलं वरचं जे देठाचा भाग असतो ना तो काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि यातले बिया आपल्या अशा चाकू गोल असं फिरवून बिया काढून घ्यायच्या आहेत त्यातल्या. तर इथे बघू शकता बिया निघाल्या आहेत आपल्या. तर इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, त्या दाण्याच्या म्हणजे शेंगदाण्याच्या कुटावर घालायची आहे आणि त्यामध्ये मी जिरे घालून घेते, काळा मसाला घालून घेते आणि सोबतच हळद घालून घेणार आहे आणि आपली दही, हे सगळं जिन्नस. तर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि हे बेसनचं पीठही यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता हे एकत्र आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिरच्या आपल्याला हे सारण घालून भरून घ्यायचं आहे. असं गच्च थोडंसं सारण घालून आपल्याला भरून घ्यायचे छान असं दाबून ह्याला. तर इथे आपलं भाजीचं भांडं करण्यासाठी घेतलं होतं ते छान असं तापलं आहे. तर मी त्यामध्ये चांगले 2 माप तेल घालून घेते. इथे लसूण ठेचून घेतलं आहे ते आपण इथे घालणार आहोत आणि त्यासोबत हिंग घालणार आहोत अर्धा चमचा. लसूण आणि हिंग घातल्यानंतर आपल्याला लगेचच मिरची घालून घ्यायची आहे. तर आपण याला झाकण लावून फक्त तेलावर परतून घ्यायचं आहे. तर मी इथे गॅस मंद ठेवूनच मिरच्या भाजण्यासाठी ठेवल्या आहेत. तर आपण आता मिरच्या परतले का बघून घेऊया. तर इथे छान आपल्या मिरच्यांचा रंग बदलत येत आहे. तर आपल्या मिरच्या छान अशा मऊ पण व्हायला लागल्या आहेत. तर आणखीन 1-2 मिनिटभर आपण ह्याला छान परतून घ्यायचे तेलामध्ये. तर आणखीन 2 मिनिटं आपण झाकण लावून ह्याला परतून घ्यायचं आहे. तर आता आपण जो उरलेला हा ड्राय मसाला होता ते आपण ह्यावर घालून घेणार आहोत.
आणि छान याला असं परतून घ्यायचं आहे. हा मसाला घातल्यानंतर छान असं खमंग वास सुटला आहे. तर ह्याला छान असं अगदी आपल्याला 2 ते 3 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनिटं आपण झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण झाकण उघडून बघूया की आपली भाजी कशी झाली आहे. तर आता आणि खमंग भाजी झाली आहे. अगदी सोप्या पद्धतीची भाजी आहे, पण खायला तेवढीच अशी खमंग आणि चवदार भाजी आहे. तर मी इथे एक शिमला मिरची दाखवते, अगदी मऊसूद शिजली आहे आपली शिमला मिरची. इथे बघू शकता छान अशी मऊ झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. ही भाजी करून घेताना गॅस आपल्याला मीडियम गॅस ठेवूनच भाजी करून घ्यायचं आहे आणि छान ही भाजी चांगली फ्रीजमध्ये न ठेवता अगदी 2 दिवस ही टिकून राहते. तर एकदा अशा पद्धतीची तुम्ही भाजी करून बघा.
तर इथे अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये ढोबळी मिरचीची 2 दिवस टिकणारी भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सोलापुरी दोन्ही खमंग मिरच्यांची भाजींची रेसिपी कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब.